आकाश, ह्याचे प्रकार प्रत्येकाचे पाच पाच प्रकार, पाचा पाचा पंचवीस, पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय, आणि किती झाले? किती झाले? गणित पक्क ठेवा माझ्यापासून, कारण का आज वर्षश्राद्ध कीर्तन आहे. काय कारण का बाकीचा फापट पसारा काही सांगणार नाही, फक्त वर्षश्राद्धावर जेवढं मला सांगायचं आहे तेवढं सांगतो, जेवढ्या टायमामध्ये माझा. किती झाले? हा देह छत्तीस तत्वाने भरलाय. हा तेज वायू आणि पृथ्वी पाच पाच पाचा पाचा पाच ज्ञानेंद्रिय, बोला बोला चला बोला चला, पाच कर्मेंद्रिय, हा आणि ही ब्रह्मेंद्रिय.
पंचवीस, तीस, तीस,
माता भगिनी काय करतात, टाळू माकून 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 ती बीजच बुजवून घेतात. कारण तुम्ही आम्ही ज्या होताना देह सोडतो त्या टायमाला काय करतो आपण, डोळ्यातून किंवा नाकातून तोंडातून बुद्धीद्वारे असा देह सोडतो. परंतु जे संन्यासी लोक असतात ते संन्यासी लोक ब्रह्म इंद्रियामध्ये देह सोडतात. बरोबर का? कारण का देह ते कुठे सोडत नाही, लक्षात ठेवा. मग ह्या देहामध्ये लक्षात ठेवा, आजची जी अवस्था आहे, आज काय आहे? वर्षश्राद्ध. वर्षश्राद्ध का घालायचं? दहावा का घालायचा? तेरावा का घालायचा? कर्मकांड सांगतोय का? मी नाही सांगत, कर्मकांड बोलतोय. कारण का दहावा का होता? आपल्या शरीराला किती होल आहेत? दोन पायाचे, दोन ऐकाचे, किती झाले? चार झाले का? दोन श्वास घ्यायचे, बोलाचे एक, सहा, लगे उतरायची जागा किती झाले? नऊ. आणि ही ब्रह्म इंद्रिय म्हणून दहावा. लक्षात, हा ब्रह्म इंद्रिय म्हणून दहावा. तेरावा का घालायचा हे तुमच्या गुरुला विचारा, कारण का त्याचं शास्त्र आहे. हा, मी जाऊ का बैठकीला खाली बसेल ना तेव्हा सांगेल, परंतु तुमच्या गुरुला विचार ना तेरावा का घालायचा बाबा, त्याचं कारण काय, त्याला विचार. हो, कारण का ह्या शरीरामध्ये तीन नाडी आहेत, सुषमा, इडा, पिंगळा. कारण का हा संगम आहे शरीरामध्ये. त्रिभुवनी संगम नाना तीर्थ तीर्थ कारण का त्रिवेणी संगम आहे त्यामध्ये इडा पिंगळा आणि सुषुम्ना नाड्या तीन आहे. संगम कुठं आहे? आपल्या दोन्ही भोवयाच्या मध्ये इथं संगम आहे. मग ह्या शरीरामध्ये पाच प्राण आहेत. गुप्त प्राण, समान प्राण, मुख्य प्राण, कंठ प्राण, सर्व शरीरे वान प्राण म्हणले शास्त्रामध्ये. कारण हे ज्या वक्ताला वान प्राण जे आहे, ज्यावेळेस मनुष्य जाणार आहे, लक्षात घ्या, त्यावेळेस त्याच्या डोळ्याच्या खाली किंवा हाताला काळी डाग पडतात. एक ते दोन वर्षानंतर मनुष्य जाणार आहे, त्या टायमाला त्याच्या डोळ्याच्या खाली काळं पडतं, तेव्हा समजायचं आपला मृत्यू एक किंवा दोन वर्षामध्ये निश्चित आहे. मी सांगत नाही, कर्मकांड हे लक्षात घ्या. परंतु मनुष्य जाणार आहे ही लक्षात ठेवा, परंतु त्याची जी अवस्था आहे, कारण का पाच आहे लक्षात ठेवा, भूत, खेचर, शिव, समान, हे पाच कायचे आजचे मुख्य दिवस आहेत. परंतु ज्या वक्ताला पिंड दिला जातो, दहाव्याचा पिंड गंगेला असतो, आजचा पिंड कुठं आहे? घरामध्ये. लक्षात ठेवा. पिंड पदावरे दिले आपोले आकरे, दिले आपोले आकरे, दिले आपोले. वर्ष श्राद्ध का घालायचं? देव आहे का नाही? बोलत चला, बोलत चला, बोलत चला, बोलत चला. कारण का घाबरू नका, या कीर्तनकारापाशी घाबरायचे काही कारण नाही, ही लक्षात घ्या. कारण का हा डाटा कुठे तेवढाच मोजका करीत बसलेला माणूस नाही. ह्याला कुंकू टाका, तयारीचा यायची, उद्या कीर्तनात जायचंय, काळजी करू नका, गणेश जयंतीचा. हा, कुठे टाका, हा बरोबर त्याच थराला बसणार, हा थराच्या बाजूला जाणार नाही. लक्षात, देव आहे का नाही?
देव आहे, देव आहे, देव आहे, देव आहे.
देव आहे, देव आहे, हृदय मंदिरी शोधून पाहे. जनाबाई म्हणतात देव आहे पण दिसत. आता नीट ऐका बरं का. ज्यावेळेस लग्न व्हायच्या अगोदर त्या पुरुषाच्या मस्तकावर तीन महिने रती असतो. का असतो? तीन महिने. आणि जर लग्न होतं तीन महिन्यानंतर, कारण का आईच्या गर्भाद्वारे किंवा कमलाद्वारे तो रती आत प्रवेश करतो. आई नऊ महिने नऊ दिवस सांभाळते. की सांभाळते? नऊ महिने नऊ दिवस सांभाळते आई. आणि सांभाळल्यानंतर त्याला काय देते? रक्त आणि मांस देते आई. पण नऊ महिने नऊ दिवस संपल्यानंतर, जन्म झाल्यानंतर नऊ आणि ही तीन, बोलत चला बोलत चला, बारा. म्हणून बारा महिन्याचं वर्ष आहे. हे लक्षात ठेवा. हे तीन महिने वडिलांच्या मस्तकावर तीन महिने तीन महिने रती असताना, आईच्या गर्भामध्ये असताना नऊ महिने, म्हणून बारा तीन नऊ आणि तीन बारा, बारा महिन्याचं व्रत कर्मकांड सांगतो. बर ठीक आहे. ज्यावेळेस मुलगा, लक्षात ठेवा, फक्त आज जे आहे फक्त कावळ्याला दिसते, बाकी कोणाला दिसत नाही. कावळ्याला दिसते आज फक्त सगळं. कुठवर? दहाव्या. कारण का विज्ञान इतकं पुढे गेलं, विज्ञानाने काय केलं, कावळ्यांची लेन्स काढून मनुष्याला बसवायचा प्रयत्न केला, परंतु तो बसवता आलं नाही. आणि ज्या दिवशी मनुष्याला बसलं असतं तर आज सुद्धा आपल्या सीताबाई वाडकर बघायला मिळाले असते. हे लक्षात ठेवा.
कारण जरी झालं असं विज्ञान कितीही पुढे जाऊ द्या, पण विज्ञानाच्या आता तीन गोष्टी नाही, जन्म, मृत्यू आणि निसर्ग. ज्या ज्या टायमाला तीन गोष्टी ज्या उत्तरात त्याच्या हातात जातील विज्ञानाच्या, त्या टायमाला पकवाज विना आणि काय करावं लागेल, गंगेमध्ये सोडून द्यावं लागेल. तेव्हा काय किंमत राहणार नाही. पण आई किती प्रेम करते लक्षात ठेवा. हो, हा पहिला पिंड आहे. पहिला पिंड कुठे देतो आपण? बोलत ना, बोलत ना. पहिला पिंड कुठे देतो आपण? दक्षिणेला देतो. दक्षिणेला का देतो पिंड? त्याचं कारण आहे. तुमचं आमचं जे लक्षात ठेवा, मनुष्य यंत्र जीवाला इतका त्रास देतो यम मारिती झोडीती तोडीती यमाचे किंकर बहुसा. इतके मारतात हो, इतके मारतात जीवाला लय मारतात. म्हणून त्याला
विषयांचे सुख येथे वाटे गोड, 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 विषयांचे सुख वाटे गोड, विषयांचे सुख पुढे अवघड यमदंड, पुढे अवघड यमदंड, पुढे अवघड यमदंड, पुढे अवघड मारिती तोडीती जोडीती निष्ठुर, मारिती तोडीती जोडीती निष्ठुर, मारिती तोडीती जोडीती निष्ठुर, मारिती तोडीती जोडीती निष्ठुर.
कारण का यमाला दक्षिणेला पिंड ठेवायचा का ठेवायचा? कारण का यमाला वशिला लावायचा, वशिला मारी ती ले मारतात हो, ले मार तोडी ती हो, त्या टायमाला वशिला लावायचा. दक्षिणाय यमाय नमः पहिला पिंड द्यायचा. दुसरा पिंड कुठे द्यायचा? पूर्वेला. पूर्वेला कोणाचं राज्य आहे? तुमचं आमचं लक्षात ठेवा, रोज आपण किती परमार्थ करतो, हा किती परमार्थ करतो आपण, हा आणि किती पाप करतो, त्याचा मास्टर कोणाकडे आहे?
वाटत चित्रगुप्ताकडे आहे. ओम चित्रगुप्ताय नमः. तिकडे द्या सांग. आणि पश्चिमेला जायचं, तिथं काय करायचं? आपलं कृतज्ञ काय करायचं? समर्पित करायचं. मग तिकडे पिंड द्यायचा पश्चिमेला. पण ब्राह्मण देवता देवता पिंड पाडत असताना जर त्यांनी पहिल्या मंत्रात पिंडाचा जर मंत्र म्हणत असेल ना, आपल्याकडून जर दुसऱ्या पिंडावर जर हात ठेवला तरी दोष लागतो. जर ब्राह्मण देवता दुसऱ्या पिंडावर जर श्लोक म्हणत असेल ना, आपण जर तिसऱ्या पिंडावर जर बोट ठेवला तरी दोष लागतो. किंवा ब्राह्मण देवतेकडून जर चुकीचा मंत्र म्हटला गेला तरी दोष लागतो. मग दोषातून मुक्त होण्यासाठी कारण का वारकरी संप्रदायाने एक नियम काढला. काय काय काढला? हो, काय केलं वारकरी संप्रदायाने? म्हणजे एकच करा, ही जी असते काय रामकृष्ण नामे दोन्ही सार.
रामकृष्ण नामे हे दोन्ही सारे, रामकृष्ण नामे हे दोन्ही सारे, रामकृष्ण नामे हे दोन्ही सारे, मंदिर थारा मंदिर थारा मंदिर थारा.
रामकृष्ण नामे सर्व दोष हरण. कारण का सर्व दोष इथं काय होतात? निघून जातात. कारण का इथं काही राहत नाही. कारण का कीर्तन असेल तिथं एखादा जर चुकीचा जर मंत्र म्हटला गेला असेल किंवा दोष दोष आपल्या घरच्याच होता का, बाकीचं कुठला दोष नसतो. आपण म्हणतो बाहेरचं लागलं, ह्याच लागलं, अजिबात काय लागत नाही, आपलं घरचंच लागतंय. ही लक्षात ठेवा. कारण का नीट पिंड न पाडल्यामुळे आणि सगळ्यात जर अवघड विधी कुठली असेल ही विधी अवघड आहे. बाकी सगळं सोपं आहे पण ही सगळ्यात अवघड विधी आहे. ही तर जराही चुकता कामा नये, लक्षात ठेवा. आणि चुक आणि ही विधी पार पाडण्यासाठी फक्त मुलाला आणि मुलीला काय अधिकार. ज्याने जीव दिला दान त्याचे करावे चिंतन, जग जगदाले नारायण. ज्याने जीव दान दिलाय त्यालाच अधिकार आहे. आई किती प्रेम करते सांगू तुम्हाला, आई किती प्रेमात प्रेम करते. ज्या वेळेला आईला सरणावर घातलं जातं, मुलगा काय करतो? काडी पिटवितो आणि पेटल्यानंतर तरणी अग्नीमुळे समरस झाले तैसे
हरी.
आई म्हणते, अरे बाळा, तृणी अग्नीमुळे समोर, तृणी म्हणजे गवत, गवतासारखं माझं शरीर जळून चाललंय, पण तू पाणी घालत असताना तुला पोळल रे बाळा, तुला पोळल. तू काय कर, लांबून घाल. जळ माझी काया लागला
माझी काया
धावर केशवा पांडुरंगा, धावर केशवा पांडुरंगा, धावर केशवा पांडुरंगा, धावर केशवा पांडुरंगा, जळ माझी काया लागला. हे बाळा, माझ्या अंगाला अग्नी लागली आहे, मला लक्षात ठेव. तू लांबून पाणी घाल, तुला काय होईल, तुला पोळल रे बाळा. एवढी आई प्रेम करते मला, एवढी आई प्रेम करते. म्हणून माझ्या तुकोबारायाला वाटलं की मला सांगितलं, नको नको मना गुंतू माया जाळी, काळाला जवळे ग्रास होय. म्हणून.